नमस्कार, मी गजानन धंदरे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्र आणि त्या बातमीचा विस्तार. मूकनायक दलितांच्या आवाजाची ऐतिहासिक सुरुवात. दलित, शोषित, गरीब. मूकनायक हे पाक्षिक 31 जानेवारी 1920 रोजी वृत्तपत्र मुंबई येथे सुरू केलं. हे वृत्तपत्र मराठी भाषेमध्ये होतं. शोषित, गरीब, दलित संघटित होणे यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी हे वृत्तपत्र सुरू केलं होतं. याच अनुषंगाने रिपब्लिकन पेपर असोसिएशन संघटनेच्या वतीनं आंबेडकरी चळवळीतील पत्रकार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमाचे आयोजक प्राध्यापक भास्कर इंगळे साहेब यांनी केले. या कार्यक्रमाचे उद्घाटक प्रकाशजी पोरे साहेब, प्राध्यापक डॉक्टर उर्मिलाताई ठाकरे, रणजितसिंग राजपूत, प्राध्यापक हिवाळे, प्राध्यापक राणे साहेब, लॉर्ड बुद्धचे जिल्हा प्रतिनिधी राजेंद्र गवई, प्राध्यापक भास्कर इंगळे सर, मायभूमी न्यूजचे मुख्य संपादक गजानन धंदरे, पत्रकार संदीप शिंदे, सामाजिक कार्यकर्ते गजानन हेलोळे, प्रशांत ताळे सर या अन्य मान्यवर तसेच आंबेडकरी चळवळीतील नागरिक उपस्थित होते. मायभूमीचा ग्राउंड रिपोर्ट.
या देशाचे शेतकऱ्याचे नेते आहेत. तिसरं एक खूप मोठं काम त्यांनी हातात घेतलं आहे, स्वतंत्र विदर्भ आंदोलन, त्याचे ते नेते आहेत. असे आपल्या या कार्यक्रमाला लाभलेले सन्माननीय पोहरे साहेब. दुसरे सन्माननीय वनश्री डॉक्टर उर्मिला एस ठाकरे या अत्यंत विद्याविभूषित व्यक्ती आहेत. त्यांना शासनाचे 200 ते 250 पारितोषिक मिळालेले आहेत आणि त्यांचा मूकनायकवर आणि बाकीच्या सर्व समाजावर, समाज विषयावर गाढा असा व्यासंग आहे. अशा त्या आपल्या या कार्यक्रमाच्या मार्गदर्शिका आहेत. त्यानंतर आपल्या कार्यक्रमासाठी.